आलाय का अर्ध्यात आलाय का कारण आम्हाला खालचं काय दिसण्यात आलंय गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या या मद्रातला सेमी फायनल एक सुटला कोण वगैरे हकी तटी जो चढी सिकंदर असणार अरे लखन पड्या वट्या सोनारी शेवटच्या क्षोरा माणसांच्या डोळ्याचं खरोखर पारणं फिटलं असा हा पहिला सी बघा शूटिंग बघा व्यवस्थित आणि मग व्यवस्थित निकाल उद्या वेळ लागला तरी चालेल सेमी बाडचा निखाल निकाल आणि निखाल सेमी बाडवेचा निकाल येतात क्रमांक तोंड वर धावलेली गाडी श्री श्रीभद्रावती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण कोटी छत्रपती संभाजीनगर एक नंबरला विषय आणि मार्काचा त्यावरती वाटलेल्या चारकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर सी गाडी पाय येऊ